भाजीला काही नसेल तेव्हा झटपट करता येतील असे ठेच्याचे दोन प्रकार करणार आहे. फ्रीजच्या बाहेर दोन दिवस, फ्रीजमध्ये आठ दिवस टिकणारे. अर्धा चमचा तेल गरम केलेला आहे, त्यामध्ये सहा लसणीच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण, मिरची आणि जिरं आहे ते हलका असा रंग बदली होईपर्यंत एक मिनिटभरच परतून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण ह्याचा हलका असा रंग बदली झाला की ह्यामध्ये मूठभर अशी कोथिंबीर घालून ती सुद्धा परतून घ्यायची. नंतर गॅसचा वापर करायचा नाही. लसूण, मिरची, जिरं आणि कोथिंबीर आहे ते परतून घेतली, ते कच्चं राहू नये, ठेचा अगदी चवीला छान व्हावा ह्यासाठी मी चांगलं मिनिटभर असं हे परतून घेतलेलं आहे. कोथिंबीर आम्ही परतून घेतली. गॅस बंद करून हे थंड करून तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ शकता. मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आपण पाण्याचा वापर अजिबात करत नाही, ह्यासाठी हे ठेचे फ्रीजच्या बाहेर दोन दिवस छान राहतात. फ्रीजमध्ये तुम्ही सात ते आठ दिवस ठेवलात तरीसुद्धा छान राहतात. मिक्सरचं भांडंही कोरडं आहे आणि ह्यामध्ये हा ठेचा थंड झाल्यावरती घालून घेतला, मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. दुसरा प्रकार करत आहोत तो म्हणजे मुळ्याचा ठेचा. मुळा कधी कधी जास्त असतो, भाजी आपण करतो पण जास्तीचा जर खाली मुळा असेल ना तर तो काय करायचा प्रश्न पडतो. त्यावेळेस तुम्ही असा मुळाचा ठेचा करू शकता. मुळासुद्धा मी धुवून साल काढून किसून घेतला. मुळा मिक्सरला फिरवताना जास्त फिरवायचा नाही. मिक्सर चालू बंद करत एक ते दोन वेळाच मिक्सरला मुळा फिरवायचा आहे. थोडासा जाडसर असाच तो राहू द्यायचा आहे. मुळा मिक्सरला फिरवून घेतला आहे, तुम्ही ते बघू शकता, थोडासा जाडसर असाच आहे. असा ठेचा खायला छान लागतो. मिक्सरला जास्त मुळा फिरवून घेतला तर एकदम बारीक असा तो होईल आणि मग ठेचा एवढा खायला चवीला चांगला लागणार नाही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं. अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मुळाचा ठेचा करत आहात तर त्यावेळेस तुम्ही मिरच्या घालताना मिरचीचं प्रमाणसुद्धा थोडंसं कमीच ठेवा. मुळासुद्धा थोडासा तिखट असा असतो, ह्यासाठी आधीच मिरच्याचं प्रमाण थोडंसं कमी करा. मिरच्या जास्त घातला तर हा ठेचा जास्तीचा तिखट असा तयार होईल. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मुळाचा ठेचासुद्धा आपण शेंगदाण्याचं कूट घातलेला आहे, लिंबू पिळून घातलेला आहे, चटपटीत असा तयार होतो. हा सुद्धा तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भातासोबत सुद्धा तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. पहिल्यांदाच रेसिपी तुम्ही पाहत असाल, तुम्हाला माझ्या ठेचाची रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.